अखंड विश्वाला शांततेचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः विनम्र अभिवादन. आज खडकी तालुका वाई जिल्हा सातारा या ठिकाणी पवित्र बुद्ध विहार या ठिकाणी वर्षावास मालिका दोन हजार पंचवीस ही भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा अंतर्गत या माध्यमातून या बौद्धजन वस्तीमध्ये चांगल्या प्रकारे वर्षावास मालिकाचं आयोजन पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष माननीय युवराज कांबळे सर तसेच भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्ह्याचे उपाध्यक्ष अमित कांबळे साहेब तसेच सर्व उपासक उपासिकांच्या माध्यमातून या ठिकाणी वर्षवास कार्यक्रमाचे आयोजन केले होते.
आपले विधी पूजापाठ व्यवस्थित पार केला आणि आपल्या सर्वांना सविनय जय भीम. या वर्षवासाच्या कार्यक्रमात जरी वेळ झालेला असला तरी मी निश्चित एवढं सांगू शकतो की माझ्या आया बहिणी इथं बसलेल्या आहेत आणि त्यांना एवढा आनंद झालेला आहे.
यावेळेस उपस्थित असलेले त्रिरत्न बौद्ध महासंघाचे सातारा जिल्ह्याचे मिलिंद कांबळे, राहुल देवकांत तसेच भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्ह्याचे संस्कार प्रमुख दत्तात्रय जाधव, भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्ह्याचे महासचिव दशरथ कांबळे, भारतीय बौद्ध महासभेचे वाई तालुक्याचे अध्यक्ष प्रमोद मोतलिंग, भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा पर्यटन सचिव आयुष्यमान अनिल शिंदे, भारतीय बौद्ध महासभा जावली तालुक्याचे सचिव आयुष्यमान अविनाश जाधव साहेब सर्वजण यावेळेस कार्यक्रमाला उपस्थित. तसेच भारतीय बौद्ध महासभेचे उपाध्यक्ष प्रवीण कांबळे हे या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित. यावेळेस भारतीय बौद्ध महासभेच्या सातारा जिल्ह्याच्या महिला सचिव मा माननीय सुनंदा मोरे पाचगणी याही या कार्यक्रमाला उपस्थिती. यावेळेस युवराज कांबळे यांच्या आईच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांनी आपल्या संपूर्ण टीमला भेटवस्तू यावेळी देण्यात आली. तसेच भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं या ठिकाणी चांगल्या प्रकारे कार्यक्रमाचे आयोजन झाले. अशा प्रकारे हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. यावेळेस भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदकांनी आपले धम्म प्रवचनाबाबतीत सगळ्यांना सखोल अशी माहिती दिली व मिलिंद कांबळे यांनीसुद्धा धम्म देशना चांगल्या प्रकारे दिली. अशा प्रकारे हा कार्यक्रम या ठिकाणी खडकी येथे परिपूर्ण अशा प्रकारे आनंदामध्ये संपन्न झाला. यावेळेस खीरदान हे युवराज कांबळे साहेब यांनी सर्वांसाठी केलेले होते. जय भीम.